श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत ग्रामपंचायत कार्यालय बासलापूर, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती येथे. अमरावती जिल्ह्यामध्ये एक निसर्गाच्या कुशीमध्ये हे गाव वसलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. आज आपल्या सोबत आहेत श्री सुरेंद्र पवार, ग्रामपंचायत बासलापूर, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती येथील सरपंच आहेत. त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी इथे कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला अनुमती दिली. हा सतर्कता जागरूकता सप्ताह साजरा करत आहोत. याचा उद्देश आहे की नागरिकांमध्ये त्याविषयीची जागरूकता निर्माण करणे, आपल्या अधिकारांची जाणीव निर्माण करणे. याबद्दल तुम्हाला काय वाटते?
मी सरपंच सुरेंद्र पवार, बासलापूर ग्रामपंचायत. जागरूकता करणे हे खरोखर व्हायला पाहिजे, कारण की प्रत्येक माणसाला ऑफिसमध्ये जाताना काही साहेब लोक न काम करण्याचे टाळाटाळ करतात. ते टाळाटाळ केल्यामुळे त्या लोकांना काही पैशाची मागणीसुद्धा होते. आणि माझं मत असं आहे की बा शासन वारंवार बोलतात की भ्रष्टाचार झाला पाहिजे नाही, तर भ्रष्टाचार संपलेला नाही. तर माझं मत असं आहे की शासन हा कायदा जरी लागू केलेला आहे, या लोकांची लूटमार आतापर्यंत थांबलेली नाही. निर्मूलन भ्रष्टाचार म्हटलं व्हायला पाहिजे हे सगळ्यांचं मत आहे. जे काही लोकांकडून कामं समजा कामं घेऊन गेले लोक, त्यांच्याकडून पैशाची मागणी करतात, नाही तर त्यांना अडून धरून कुठल्याही गोष्टीसाठी अडचणी आणून त्या लोकांकडून कसे काय पैसे भेटतील ही दिशा ते नागरिक काय काम करण्यासाठी गेला तो त्रस्त होत असेल तर त्यांना असं वाटते की बा आपण पैसे दिले तर आपलं काम लवकर होईल, आपलं काम लवकर होईल. त्याच्यानं तो व्यक्ती काय करते की त्यांना पैसे देऊन आपल्या कामात काम झालं पाहिजे ह्या पद्धतीनं करून घेतात.
तुम्हाला काय वाटते की याची अंमलबजावणी कशी व्हावी?
आता माझं मत असं आहे, हे जे जनतेकडून खरोखर लूट आणि शासनानं पाऊल जर उचलला, प्रत्येकापर्यंत जर पोहोचला, जे काही गावातले लोक प्रत्येकांना हे समजूत त्यांच्यापर्यंत जर पोहोचला आणि त्यांना जर हे समज आली तर त्यांच्यामार्फत हे लूट कमी होऊ शकते, असं माझं मत आहे.
धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभारी आहोत. श्रोते हो नमस्कार. पुन्हा एक वेळा आपण ग्रामपंचायत कार्यालय बासलापूर येथे आहोत आणि आता आपण संवाद साधणार आहोत सौ मोना ब्रजेशकुमार खडसे यांच्याशी. मला सांगताना आनंद होत आहे की इथं त्रिशक्तीचा सुद्धा जागरूक आहे आणि त्या इथं उपसरपंच म्हणून कार्यरत आहेत. तर मॅडम, मी सर्वप्रथम आपलं अभिनंदन करतो की आपण चूल आणि मूल या संकल्पनेला छेद देत ग्रामपंचायतमध्ये एका चांगल्या पदावर आपण नेतृत्व करत आहात. आपण भ्रष्टाचार सतर्कता जागरूकता सप्ताहानिमित्त भ्रष्टाचार विरोधी मोहीम राबवत आहे, तर याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आज आपल्या इथे Akashwani Amravati सतर्कता जागरूकता कार्यक्रम बासलापूर ग्रामपंचायत अंतर्गत आपण आकाशवाणी अंतर्गत कार्यक्रम घेत आहे, त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद मानते. लाच घेणे आणि देणे हे दोन्हीही चुकीच्या बाबी आहे. जर देणारा जर ठाम असला की नाही मला न देऊन काम करायचे आहे आणि माझे काम करून घ्यायचे आहे, कोणताही कर्मचारी जर असो त्याला जर नियमाने घेतलं तर लाच द्यायची गरजच पडत नाही.
आणि घेणारा जो आहे तो जर कोणत्या कारणास्तव आपल्याला अडवत असेल तर ते अडवण्याचे कारण काय आणि त्या चुका काढण्याचं काम हे देणाऱ्या व्यक्तीचं असते की त्यांनी लाच न घेता काम करावं. म्हणून माझं याला विरोध आहे की लाच देणे आणि घेणे, घेणारा तेवढा चुकीचा असते तसाच देणारा पण चुकीचा असते. त्याच्यावर पण जे घेणाऱ्यावर कारवाई झाली तर देणाऱ्यावर पण कारवाई त्याच पद्धतीनं व्हावी असं मला वाटते. आणि याच माध्यमातून इथे जे ग्रामस्थ, आमचे सरपंच, पोलीस पाटील साहेब, तसेच ग्रामपंचायत सदस्य, गावातील नागरिक यांचे पण मी आभार मानते. यांनी या कार्यक्रमाला उत्साह वाढवून कार्यक्रम साजरा केला. धन्यवाद.
श्रोते हो नमस्कार. आता आपल्यासोबत आहेत बासलापूर येथील ग्रामस्थ श्री शरद देवीदास खडसेजी. आपण आता सतर्कता जागरूकता सप्ताह राबवत आहोत, तर या निमित्तानं आपण आपले मत व्यक्त करावं अशी आमची विनंती आहे.
आजच्या म्हणजे या आधुनिक युगात जर आपल्याला हा भ्रष्टाचारासाठी सतर्कता मोहीम राबवावं लागते. ज्यावेळेस स्वराज्य स्थापन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याही पिरियडमध्ये त्यांच्या सैनिकाच्या हातून जरी शेतकऱ्याची म्हणा किंवा एखादा सामान्य नागरिकाचे नुकसान झालेलं त्यांना खपत नव्हतं. त्यांचीच प्रेरणा घेऊन संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. कशासाठी? की समोर येणाऱ्या सर्व सुशिक्षित लोकांना याबाबत सगळी जागरूकता व्हावी, हे करावी. पण आज कंडिशन काय, आपण प्रत्येक गोष्ट सरकारी नोकराला म्हणतो की ते लाच मागतात, ते हे करतात. कशामुळं मागतात? आपण देतो म्हणून ना. आपल्याला काय वाटते की माझं काम आजच झालं पाहिजे. कशामुळं? की माझे माझं आज जर काम नाही झालं तर उद्या माझा पाचशे रुपये मजुरी आहे, काही काम आहे, एखादं हे आहे, येण्या जाण्याचं. आताच अमोल आखरीने सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून. पण आपण हा विचार करत नाही की आज आपण हे कागद टाकले, आपल्याला माहीत आहे आपल्याला सात दिवसानंतर या गोष्टीचं काम आहे. त्या सात दिवसाच्या याच्यानंतर त्याच्यासाठी आपण नियोजन जर अगोदर केलं, ह्याच आपल्याला माहीत आहे ना की माझ्या मुलाचे आता मला उत्पन्नाचं सर्टिफिकेट पाहिजे आणि त्याचा त्याचा कालावधी आहे सात दिवसाचा, आपल्याला सात दिवसात भेटलं पाहिजे. ते सात दिवसाच्या अगोदर जर आपण त्याचं नियोजन केलं तर हे होऊ शकते. पण आपलं तसं नसते. आपल्याला काय वाटते, मी आजच गेलो, समोरच्या व्यक्तीला शंभर रुपये दिले, तो करून देते आणि त्याला एवढं माहीत आहे की याला अर्जंट. आपण काय म्हणतो, ज्यावेळेस कागदपत्र देतो त्यावेळेसच आपण म्हणतो साहेब मला अर्जंट आहे. त्याच्यामुळं त्यालाही अपेक्षा असते ना, याला अर्जंट आहे, हा अर्जंट आहे म्हणजे अर्जंटची फी लागली आहे, आपण सटकन काढून देऊन देतो. हेच जर आपण म्हटलं की नाही साहेब मला या तारखेला पाहिजे आणि आपण हे नाही केलं, तर आपण सगळ्यात महत्त्वाची चुकी अशी आहे की आपण आवाज उठवण्यात कुठेतरी कमी पडत आहोत. महत्त्वाचं हे जर आपण हे जर केलं, सात दिवसानंतर गेलो का नाही झाला, आपण तिथं जर हे केलं तर मला कसं आहे, मला भीती वाटते नाही मोठ्या साहेबाकडे गेलो ते आज जर आपण याच्या विरोधात गेलो तर हा आज आपलं काम करते की नाही. मनातली सर्वात महत्त्वाची भीती आहे की ही आपली जी भीती आहे ही कमी करा आणि तुम्ही सांगा त्याला हा त्याचा आपला अधिकार आहे, संविधानाने म्हणा किंवा एक त्याला दिलेला अधिकार आहे आपल्याला की, आणि तो त्या कामाचे पैसे घेतो ना, पगार घेतो तो त्या कामाचे. आपलं काम आहे की त्याला हे करणं की का नाही दिलं. आपण आपल्याला असं वाटतं की आपण याच्या विरोधात बोललो ते असं नाही. सर्वात सुरुवातीला हे आहे की आपण समोरच्या एक कोणत्याही एका व्यक्तीला न बोलता आपण स्वतः सुरुवात आपल्यापासून करा. मी या मताचा आहो की आप ह्या भ्रष्टाचार निर्मूलनाची सुरुवात आपण आपल्यापासून करायला पाहिजे. आपणच नाही पैसे दिले ठीक आहे, एक वेळ होईल, पुन्हा हे करा ना तुम्ही, पण नाही सगळं. त्याच्यामुळं मी कुण्या एकाला दोष देणार नाही. सुरुवात आपण आपल्यापासून जर केली तर हा भ्रष्टाचार आपण केव्हाही कमी करू शकतो. मी या मताचा आहे.
शरदजी, आपण जो विचार व्यक्त केला तो तीच संकल्पना मला असं वाटते हाच उद्देश या सतर्कता जागरूकता सप्ताहाचा आहे की सुरुवात कुठंतरी आपल्यापासून व्हावी. त्याचं नियोजन जर आपण जसं आपण म्हटल्याप्रमाणे की योग्य नियोजन करून जर आपण योग्य नियोजन आणि माहिती घेऊन जर आपण आपलं गोष्ट जर दाखल केली तर ते आपल्याला निश्चितच त्या कालावधीमध्ये आपल्याला मिळू शकते. आणि हा विचारानं जर पुढे गेला तर निश्चितच हा जो भ्रष्टाचार वाढलेला आहे, पण ऑनलाईनमुळे त्या काही सुविधा पण अशा आहेत की आपली फाईल कुठं थांबलेली आहे याचीसुद्धा आपण त्याला प्रिंटआउट मागू शकतो. आणि ऑनलाईनमध्ये आपण कारण काय आहे हे पण आता आजकाल काय आहे ते स्पष्ट करावं लागते. हा जो तुम्ही संकल्प मांडला की शिवाजी महाराजांपासून जी परंपरा होती आणि त्या काळामध्ये कोणाच्या भाजीच्या देठालाही हात लागू नये ही जी संकल्पना होती तीच पुढे आणण्याचा प्रयत्न केला, पण ती राबवायची कशी आणि आपण जर आवाज उठवला नाही तर आपली पुढची पिढीसुद्धा त्या गोष्टी स्वीकारेल, हा कुठेतरी विचार स्वीकारार्ह होणार. शरदजी, आपण फार चांगला मोलाचा विचार आम्हाला दिला त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीतर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. आता आपल्यासोबत आहेत अमोल आखरेजी, ग्रामपंचायत सदस्य बासलापूर. अमोलजी, ज्यांच्याशी संपर्क करून हा कार्यक्रम बोला आणि ज्याला त्यांनी संपूर्ण सहकार्य केलं त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीतर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. सतर्कता जागरूकता सप्ताह, ज्याला दक्षता जागरूकता सप्ताह असंही संबोधलं जाते, त्यानिमित्तानं आज आपण इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाविषयी एकंदरीत तुम्हाला काय वाटतं?
मी अमोल आखरे, ग्रामपंचायत सदस्य. आपल्या गावात आकाशवाणी अमरावतीतर्फे जो कार्यक्रम राबवत आहे सतर्कता जागरूकता प्रकल्प, हा जो कार्यक्रम आहे हा चांगला आहे गावकऱ्याच्या दृष्टीनं. ही माहिती होणं आवश्यक आहे, जागरूकता असणं आवश्यक आहे. पण मला तरी असं वाटते का सगळ्यात मोठा भ्रष्टाचार जो भ्रष्टाचार होत असन तर ऑनलाईनच्यानं. आता ऑनलाईन आहे ना, प्रत्येक पहिले काय करत होतो आपण, टेबल आहे, सरच्या टेबलवर पाहत होतो का आपलं काम होते की नाही होत. आज काय सांगते, साईट चालत नाही, साईट चालत नाही. म्हणजे आपण समजदार माणूसच भ्रष्टाचार करतो असं मला वाटते. का मीच म्हणतो स्वतः का शंभर घे ना, साईट चालते ना, शंभर घेतल्यावर साईट चालते असं मला वाटते. पण जेव्हा कधी असं समजा पैसे नाही दिले तर तो फिरवते आपल्याला, साईट नाही चालत, ते नाही चालत, ते नाही चालत. म्हणजे भ्रष्टाचार कमी होऊन काही नाही होणार. भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. आता एकदा आपल्या तहसीलमधली गोष्ट, आपला जो उत्पन्न दाखला, उत्पन्न दाखल्याचे पैसे किती घ्यायला पाहिजे?
पन्नास ते साठ रुपये किती घेते, एकशे वीस रुपये घेते. कोणत्या कामाचं किती मूल्य घेतलं प्रिंट येते, पण तसं होत नाही. आणि भ्रष्टाचाराला जबाबदार मेन तर का जे सांगितल्यावरही काही करू शकत नाही त्याच्यावर, तर आपल्यासारखा सामान्य माणूस काय करून? सगळ्यात जास्त जबाबदार असन ते हे ऑनलाईन काम. याच्यातून त्रासही आहे लोकायले आणि त्रास असून भ्रष्टाचार कमी नाही होत. यांना भ्रष्टाचार वाढला उलटा, पन्नास शंभर रुपये घेणं वाढले, कमी नाही झाले. अज्ञानी आहे तो तर ठीक आहे, तो तर पिसले जातेच, पण जो जागरूक माणूस आहे हाही वेळेचा अभाव पाहून ठीक आहे वेळेला महत्त्व देते, पन्नास रुपयाला महत्त्व देत नाही असं मला म्हणायचं आहे. शंभर घे बा, पटकन करून दे, कारण हे ऑनलाईनच बेकार झालं.
जे निरीक्षण आहे हे त्यांना त्याचा अनुभवही आला असेल. तर असं आहे की जर तुम्हाला एखाद्या कार्यालयामध्ये किंवा एखाद्या केंद्रामध्ये भ्रष्टाचार होत आहे हे याची जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही अँटी करप्शन ब्युरोला च्या कार्यालयामध्ये जाऊन ही माहिती देऊ शकता. पण एखाद्या केंद्रावर जर भ्रष्टाचार होत असेल तर तुम्ही त्यांना माहिती देऊन त्यांच्यावर ॲक्शन घेऊ शकतात आणि तशी तरतूद त्यांच्यामध्ये आहे. तर अशा कोणत्याही व्यक्तीविरुद्ध तुम्हाला कंप्लेंट करता येते किंवा त्या कार्यालयाविरुद्ध सुद्धा तुम्हाला कंप्लेंट करता येते आणि तुमची माहितीसुद्धा तिथं गोपनीय राखल्या जाते. दहा चौसष्ट हा नंबर आहे, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही फोन करू शकता. तो क्रमांक आहे नव्याण्णव तीस नव्याण्णव सत्याहत्तर शून्य शून्य. मोबाईल क्रमांकावर तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनही सुद्धा कंप्लेंट दाखल करू शकता. तर ह्या सुविधा आहेत, याची जर माहिती घेतली तर आपल्याला कुठेतरी एक लढा सुरू करता येईल.
पण गोष्ट कशी आहे माहीत आहे काय, हे वेळेला महत्त्व देते, पन्नास शंभर रुपयाला महत्त्व देत नाही. हे याचं काम कसं आहे, ठीक आहे घेऊन घे बा, पन्नास शंभर घेऊन घे, करून दे पटकन. पण मला हे म्हणायचं आहे की समजदार माणूस भ्रष्टाचार करते का मी काय करू शकतो, याचं काम करू शकतो मी, पण तरी शंभर रुपये देतो.
जे आपल्या
आपण दोषी आहे हे माहीत आहे आपल्याला, आपण दोषी आहे, त्याच्यापेक्षा घेणाऱ्यापेक्षा तर आपण दोषी देणार आहो का आपण आपल्या कामावर देऊन राहिलो वेळेला महत्त्व देऊन.
आता आपल्यासोबत आहेत श्री गजानन केशवराव बोबडेजी. बोबडेजी ग्रामपंचायत बसलापूरचे माजी सदस्य सुद्धा राहिलेला आहे, तो अनुभव सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे आणि आज आपल्यासोबत ते उपलब्ध आहेत. गजानन बोबडेजी, जो सप्ताह आम्ही राबवत आहोत सतर्कता जागरूकता सप्ताह, याविषयी आपले काय मत आहे?
सर्वप्रथम तुम्ही आमच्या या गावामध्ये येऊन जनतेची जनजागृती जे करता आहात, आकाशवाणी अमरावती सतर्कता आणि जागृत सप्ताह हा तुम्ही अतिशय जनतेपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश घेऊन या गावामध्ये आले. सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. आणि या गावामध्ये जो कार्यक्रम राबवला सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळी आणि गावातील नागरिकांनी जो उत्साह तुमच्या कार्यक्रमाचा वाढवला त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. हा भ्रष्टाचार जो होतो आहे हा भ्रष्टाचार खालच्या लोकांना जागृत नसल्यामुळे लोक त्या कार्यालयीन ऑफिसमध्ये जाऊन त्यांना एक असं वाटतं की आपण आपलं काम करण्यासाठी काहीतरी आपण पैसे देऊन आपलं काम लवकर झालं पाहिजे या उद्देशाने ते पैसे देतात. पण सर्वप्रथम मी शासनाला दोष देतो की प्रतिबंध जे शासनाने कडक कारवाईचे जर निर्बंध लावले, वरून जर हा आदेश सुरू झाला तर खालच्या लोकांना काय असतं की त्यांची एक माहिती होते. तुम्ही सर्वप्रथम तुम्ही जो प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जे प्रसारण करता, आभार तुमचे करतो की ही जनजागृती होणे अति आवश्यक आहे. जनतेना ही माहिती नाही, ही माहिती होणं गरजेचं आहे. मला सांगा, खालचा जो बाबू किंवा एखादा कर्मचारी पैसे घेत असेल तर त्याचा वरिष्ठ त्याच्यात सहभागी असते. शंभर रुपये दिले असेल तर पन्नास रुपये त्या वरिष्ठाला जाते. पंचवीस पंचवीसमध्ये हे दोघं सहभागी असतात. सर्वप्रथम शासनाने हे निर्बंध वरिष्ठांवर लावले पाहिजे. मी माझ्या आत्मविश्वासाने सांगतो, ह्या अनुभव मला आहे. तर सर्वप्रथम शासनाने ह्या वरिष्ठांवर सक्तीची कारवाई केली पाहिजे. जनजागृता तर तुम्ही करता आहात, ही प्रत्येक गावोगावी जाऊन तुम्ही ही जनजागृती करायला पाहिजे आणि शासनाच्या पण लक्षात आणून दिलं पाहिजे. आणि प्रत्येक गावामध्ये, जसं या बासलापूर या गावामध्ये तुम्ही ही जनजागृता घेतलेली आहे भ्रष्टाचाराची, ते गावामध्ये व्हायला पाहिजे. शन सर्वसामान्य जनतेला ही माहिती नाही आहे. घरकुलचं जर असेल, त्यांचा जर बिल काढायचं असेल तर त्याला पाच हजार दोन हजार रुपये मागणी केल्या जाते की तुझं बिल आम्ही आठ दिवसामध्ये टाकतो. भ्रष्टाचाराला जर रोख द्यायची असेल तर शासनाने कडक निर्बंध जारी करायला पाहिजे, तेव्हा कुठं त्या कर्मचाऱ्यांना भीती होईल. देणारा दोषी आहे, घेणारा त्याच्यापेक्षा दोषी म्हणजे वरिष्ठच अधिकारी हे दोषी आहे. या लोकांवर जर कट कठोरतेचे निर्बंध लावण्यात आले तर भ्रष्टाचार मी शंभर टक्के तर नाही पण पन्नास टक्के कमी होईल ही खात्रीने सांगू शकतो. पण सर्वात पहिले भ्रष्टाचारी मोठे अधिकारी असतात. छत्रपती शिवाजी महाराज राजे होते, त्यांना कुठलाच भ्रष्टाचार चालायचा नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्यापर्यंत, सर्व छोट्या कार्यालयापर्यंत हा भ्रष्टाचार सुरूच राहणार. त्यांनी जर सतर्कता बाळगली आणि त्यांनी जर कठोर निर्बंध लावले तर भ्रष्टाचार पन्नास टक्केपेक्षाही जास्त कमी होऊ शकते, हे मी खात्रीने सांगू शकतो.
की भ्रष्टाचाराची अंमलबजावणी म्हणजे कायद्याची अंमलबजावणी जर अतिशय प्रभावी झाली तर हा जो भ्रष्टाचार आहे हा कमी होऊ शकतो. आपण आपलं मत व्यक्त केल्याबद्दल आकाशवाणी अमरावतीच्या वतीने मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.